TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने रस्त्याच्या कडेला व मोकळ्या जागेत प्रचंड मोठ्या प्रमाणावर गवत उगवले असून त्यामुळे डास व मच्छरची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होत असून ते चावल्यानंतर अनेकांना डेंग्यू व चिकनगुन्या सारख्या रोगाची लागण झाल्याचे उरुळी देवाची व परिसरात पाहायला मिळत आहे. अगोदरच पुणे महानगरपालिकेचा भला मोठा कचरा डेपो उरुळी देवाची व फुरसुंगी परिसरात असून या कचऱ्यापासून देखील अनेक आजार या दोन गावात होत असतात. तसेच या कचरा डेपोमुळे देखील डास, माशा, मच्छर तर होतच असतात, त्यात आणखी भर म्हणून आता गवतावर देखील मच्छर होत असल्याने उरुळी देवाचीत व फुरसुंगीत डेंग्यू व चिकनगुन्या झालेले अनेक रुग्ण आढळून येत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वतीने या अगोदर या ठिकाणी औषध फवारणी व मच्छरासाठी धूर फवारणी केली जात होती, परंतु अलीकडच्या काळात पुणे महानगरपालिका जाणून बुजून या परिसराकडे दुर्लक्ष करत आहे. तरी या दोन गावात औषध फवारणी व धूर फवारणी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने राजेंद्र भाडळे पाटील, चंद्रकांत वांजळे, तुषार चौधरी, उमेश सोळसे सर, नितीन भाडळे पाटील, संतोष भाडळे पाटील, विजय भाडळे पाटील, भगवान शिंदे यांनी केली आहे. जर या दोन गावात औषध फवारणी व धूर फवारणी झाली नाही तर कचरा डेपोत येणाऱ्या गाड्या येऊ दिल्या जाणार नाहीत, असा इशारा उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच उल्हास शेठ शेवाळे, माजी सरपंच लक्ष्मण आप्पा नेवसे, माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते यांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.